हा,
ते लागली भरून. पालथी कशाला मांडी घालती?
आता उघडच पालती मांडी राशीत घालून बसली आहे. औ.
तुम्हाला याड नाही दुसरं.
तिथं काय आहे रे ते?
पाय ते पाय काढ दगड ती काढ.
काढ की मग. तिथनं हात घालून हळूच घे ओढून.
तसंच राहतंय रे पाट्यात.
ती परत फाटणार कागद, घ्या काढून. हे भरून द्यायला. आणि हे बघा, ही इसकाट आहे, किती लांब जायचं आहे बघा बरं का.
आणि एवढं सगळं इसकटलं तेव्हा काय तुम्ही कुठे गेलता का? हे दिसेना काय डोळ्याला तुमच्या?
काय नाही, ही ढीग असं इथं आहे बघा.
हा,
हे बघा, हे अजून इथं आहे. इकडे एवढं इसकटलंय. काय म्हणजे झालंय कसं बरं का मित्रांनो, कागद पडले ते कमी आणि हे झालंय जास्त, मका झाली जास्त.
कागद नाही तर कागद दोनच आहे की तेवढी. काय मित्रांनो, कसं काय चाललंय? बरं चाललंय तुमचं? तुमच्या दाजीच्या अंगात लय थेट आहे वाकडा व. काय करायचं, दाजीला चांगलं राहा वाटत नाही, चांगलं काय म्हणते ती तसं नीटनेटकं राहावं, शांततेनं राहावं.
वाकडा नाही, सरळ आहे व.
भांडायशिवाय दुसरं याड नाही व. कामाचं तर याड नाही, नुसतं भांडायचं याड.
सकाळपासनं बघा ताशार काढले तर तेव्हा आता येऊन बसली आणि ती पाट्या भरून देते. औ,
लावा तुमच्या नाकाला जीभ सकाळ धरणं.
अशी कुणाचीच लागत नाही.
आ म्हणून म्हणलं लांबून लावतो.
तू दाखव मग मी बघतो, लांबून लावतो.
जरा तरी विचार करावं की माणसानं. केलं तरी केलं म्हणा, काम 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 का जायचं सगळं काम वय.
कशाचा विचार करायचा
आ जीवनाचा आनंद तर कधी घेतला नाही, सारखा कामाचाच काढायचा आहे.
मग काय आहे नेमका जीवनाचा आनंद म्हणजे काय आहे सांग बर. हा, असं दात काढणं आनंद आहे का?
सारखं भांडणं ना, सारखी भांडणं चांगली येते सांगा बरं.
हा, ए खालनं वत किती मका खाली गेली.
आ ती गोळा करेल की बाप्पा सारखाच आहे ती पण आडमुठा. आता ती पाठी दे मला भरायला. काय म्हणते तिला तसं काम झालंय, करू नका म्हणलं तरी केलं, करून शिना डोक्यावर माझ्याही ठेवलं. आ
माणसाला काम असलं की असं बसून काम होत नाही हो.
अव माझं जर मनकं चांगलं असतं ना मग तुम्ही काय मला बोलताय आणि काय तुमचं मी बोलणं खाऊन घेते.
हा,
माझा एक मणका नीट नाही म्हणून शिना मला बोलताय, तरी पण त्यातनं करतीया वडतीया.
मग ते सांगतोय.
आ रुपया का द्या, काय म्हणते की तसं रुपया कधी द्या, तिथंच कर पालथी मी भरली. पोरं पण जीव खाते ती.
हा, इथंच कर पालते. बघा आज उठले उठले गेलो तू
पेंढ्या बांधाय गेलं तर पेंढ्या तुम्हाला ती एक मित्रानं ती अजून सांगते मला का
150 200 250 पेंड्या बांधून आलोय. 250 2 रुपये ना 250 पेंड्याचे पैसे झाले किती सांग.
250 पेंढ्या किती झालं?
500 रुपये हजरी पाडून आलोय सकाळ सकाळ.
आणि घरचं काम कोण आमचा केला काय बाप येऊन?
मग ते बी घरचंच आहे ना, मकवान नाही गुरांना नाही.
हा
बघा ही संपली वैरण एवढीच आहे. आता ती मकवान आणायचं आहे बघा बांधलेलं तेवढं आज.
मित्रांनो त्यांना वाटा करू नका म्हणत होती, पण केला वैरण पदरात पडली, झालं नुकसान पडली मका पड नका, पण हे झालं आपलं. एवढी मका झाली, अजून किती झाली की नाही?
बघा ह्या बघा मोत्यासारखी मका आहे. तरी आपलं ह्यातलं कसं का असं लोकांचं 25% तर देणं पाणी जाईल की ह्यात
25% नाही झालं.
का.
तुम्ही जेवढी आशा केली तेवढं नाही तर येतो. दर पडल्या तर मग कसं? हा.
पडना तर का, पण मका होणार आहे ना ह्या दाबून.
लोकांचं देणं पण जाणार आहे, तुम्ही ह्याला उचललेलं आहे तर ते पण जाणार आहे.
जाऊ द्या मित्रांनो, ती गेलं तर वैरण तर 5-7 हजाराची शिल्लक राहील की गुरं खातील तेवढीच 2-3 महिनं.
हा, तेवढं आहे.
हां, केल्या शेवटी येत नाही हो.
कष्ट करावं लागतं व तुम्ही म्हणता कष्ट करावं लागतं, मान्य आहे तुमचं, मला काम करावं लागतं, पण शरीर साथ देत नसल्यावर माणसाला करायचं काय सांगा?
हां,
काम काम हाडं कुजली तुमच्यात माझी काम करून करून कुठपर्यंत काम करायची?
आणि आमची आमची स्ट्रॉंग झाली काय तू काम करते म्हणून.
हा, कुठं कधी का गोड गुलाबीनं चल ग इकडं जेवायला आई म्हणलेलं हाय का हसून खेळून बसलेलं हाय, तो हेच केलं ना. आणि तो ते ऐकून ऐकून माझं मेंदू तर बधीर झालं. हा, काय दिवसानं मेंट फिंटल व्हायची मी ती काम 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 ते का असतं बितावा कुठं?
बरं जाऊ द्या मित्रांनो, आता काय करतो बरं का, काय होय ते हो द्या.
हा
एक आता ही मका ऐकली का नाही, एका पोत्याचे पैसे गेलं म्हणून समजा, एक पोतं कमी झालं म्हणून समजा, त्यांना मस्तपैकी कुठल्या तर का नाही रेस्टॉरंटमध्ये किंवा धाब्यामध्ये नेऊन मस्तपैकी ह्यांना काय खायचं ती एक बार चारतो.
मित्रांनो काय करत नसती रेस्टॉरंट पण नेत नसतं, तुम्ही कुठं नेत नसता आणि काय करत नसता.
एक वाटीभर रसान 2 पीस झालं, त्याला 200-250 रुपये घालवली, ह्यांची पोटं भरणार आहे ती, माझं बी समाधान होणार आहे का. तर माझं पैसे गेलं, पण ही 2-2 मणी खाऊन 250 रुपये का तर धाब्यात जेव्हा गेली म्हणून ही खुश होणार आहे.
नाही आपल्याला काय धाब्यात जायचं
आणि ह्या बघा ह्या गाड्याला तर का नाही लय धाब्यातली चटक आहे,
<laughs>
बाहेरचं जेवढं असेल तेवढं चणचणीत मस्त बाकी.
मला लागतं बाहेरचं, खरं बोलायचं.
आता आली बघा महोदाची जत्रा पुढल्या महिन्यात हाय, एंडच्या आधी म्हणजे दत्त जयंतीच्या अगोदर.
होय मित्रांनो, महोदय जत्रा आहे आपली.
तर गेल्या वर्षी महोदाई जत्रेत गेल्यावर गड्यांना म्हणलं काय तर खायला म्हणजे खेळणं घ्या, काय घ्यायचं असलं पट्ट बेल्ट असलं काय नको, आम्हाला मस्तपैकी चारा. गड्यासनी एक फुल लॉलीपॉप, परत ट्रिपल राईस मस्तपैकी दिला, चापट आणली की आता म्हणली महोदाई जत्रा बघायची नाही काय नाही, चला घरात.
खायासाठी गेलती काय जत्रा बघायसाठी गेलती, खादगीसाठी गेलती काय तर नवं जुनं घ्यावं करावं, खादगी ह्याला तर खादगी शिवाय दुसरं काही याद नाही करू.
दादा हो, तुम्ही आम्हाला कमेंट करून सारखं सांगता तुमचं व्हिडिओ मटणच जास्त असते, तर तुमच्यात मटण जास्त असतं, गरीब कसं आहे मटण आणून खाताय तुम्ही. आम्ही गरीबच आहे, पण खाल्ल्या पिल्ल्या शेवट आमचं बी शरीर साथ देत नाही हो. काम आम्हाला त्या गुराच्या वरची काम आहे ते.
आम्हा खाया प्यायचं कसं आहे माहिती आहे का, काम करायचं करायचं आणि ती एक दोन दिवसाची का हाजरी जायना, लेकरं आहे ती मित्रांनो, लेकरासनी लागतं या, आणावं लागतं या. लोकांच्या तोंडाकडे बघूस तर आपण कष्ट पाणी करतोय म्हणल्यावर आपल्या लेकरं बाळाला आपणच घालायचं, जे घालायचं आहे का सांगा.
आ? लय विचार केला तर लय अवघड आहे बा. खोलातनं जर विचार केला तर लय अवघड आहे.
खोलात विचार केला तर अवघड आहे, पण लेकरांना कसं आहे आमच्या लागतंय. आणि मित्रांनो तुम्ही बघताय आम्ही असताना चौघाय पोरं शाळेला गेले तर दोघावर लय लोड पडतोय. आणि जर नाही चांगलं चुंगलं खाल्लं तर काम होईल का?
कशाचं चांगलं चुंगलं 8-10 दिवसात ती मटण आणायचं आणि ती करायचं आणि लेकरासनी पण घालायचं आणि आपण पण खायचं. होय बाबा आणलं आणि शिजवलं आणि दोघांनीच खाल्ले असं पण नाही. आणलं की पळी
जसे आम्हाला लेकरं झाली तसं मित्रांनो आज तागायचं झालं नाही आणि होणार पण नाही.
भांडू तेवढं नका माझ्या तुमच्या दंडवट घेते तुमच्या पुढं मी साक्षांत दंडवट घेते.
इकडे इकडं इकडे इकडं ह्या पटांगणात दंदवट घे,
माझ्या थर का पितोय तुम्ही माझ्या संग भांडणं तेवढी करू नका.
इकडे इकडे घे दंदवत.
हा म्हणून म्हणलं काय सराट्यावर दंडवट घ्यायला होता काय मला?
मग आता चांगल्या पटांगणात मकत कोण बी घेईल, चांगल्या रानात घे घे इकडे.
आ हा किती सांगायचं, किती समजून सांगायचं सांगा, टोचून टोचून बोलते तर सारखं. हा
आता बघा मित्रांनो डोकं चाललं नाही, कालच्यापासून आबाळ येतं. ही मका एक 2 दिवस कडक ऊन पडलं का नाही, लय बोलली नाही, वाळलेलीच आहे, पण 2 दिवस कडक ऊन पडलं तर आपलं काम होऊन जातं.
अव हाय हे ताप जरी लागली सारखं हलवलं तरी फरक पडतोय. कोमाटलेली अशी एका जागेला हाय ही पसरून हाय त्याला फरक पडणार का नाही? मका गरम झाली का नाही बघा. आ
गरम म्हणजे मातीत उभा राहिले माती पुळती आणि ह्यात आलं की गारझार लागतंय.
मग तसंच असतं. ऊन नाही आबाळ येत या, आबाळ अजून हे काय काम लावतंय काय माहिती.
काय अवघा गोळा करायचं आणि हे लय अवघड आहे बरं का
लय अवघड आहे. काय नाही दाजीचं लय अवघड आहे. दाजीला जाऊ दिलं नाही व म्हणून दाजी खवडाव खवडाव करतोय. दाजी काय करायचं, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, असं काम झालंय माझं.
दाजी.
हा काय करायचं?
कुठं जायचं होतं दाजीला?
गप्पी बाबा तसं उपनून ये याड्यावानी करून ये तसं.
औ
धरी पाठी टाका टाका, उठा उठा. ती चला इथे मोटर चालू करून द्या, मी दार धरते आणि तुम्ही तिघ जण तेवढं आजचे दिवस पोरासनी सुटे तर घ्या फवरून शिना.
कुठं कुठं जायचं होतं दाजीला?
काम होते ती काना काना, तुम्ही तिघं फवरा.
कशाला तिघ जण तिकडं, माझ्याकडे कोण तिघं नको. ते बोरचे लाईट असली बोर चालू.